अग्नीच्या साक्षीने चालले मी सप्तपदी. अग्नीच्या साक्षीने चालले मी सप्तपदी. राव माझे सागर आणि मी त्यांची नदी. राव माझे सागर आणि मी त्यांची नदी. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. संसाररूपी कादंबरीचे उघडले पहिले पान. संसाररूपी कादंबरीचे उघडले पहिले पान. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा ठेवून मान. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा ठेवून मान. गाजराचा हलवा केला किसून किसून. गाजराचा हलवा केला किसून किसून. राव बसले रुसून तर मी बोलते गोड हसून. राव बसले रुसून तर मी बोलते गोड हसून. कळीचं लाजणं फुलाला आवडलं. कळीचं लाजणं फुलाला आवडलं. रावांनी मला साता जन्मासाठी निवडलं. रावांनी मला साता जन्मासाठी निवडलं. आकाशी चमकती तारे, जमिनी चमकती हिरे. आकाशी चमकती तारे, जमिनी चमकती हिरे. रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. नाशिकचे द्राक्ष कोकणातील नारळ. नाशिकचे द्राक्ष कोकणातील नारळ. राव आहेत खूपच साधे आणि सरळ. राव आहेत खूपच साधे आणि सरळ. गणपतीला वाहते दुर्वा, विठ्ठलाला वाहते तुळस. गणपतीला वाहते दुर्वा, विठ्ठलाला वाहते तुळस. रावांचे नाव घेण्याचा मला नाही आळस. रावांचे नाव घेण्याचा मला नाही आळस. सुहासिनींची ओटी खणा नारळांनी भरावी. सुहासिनींची ओटी खणा नारळांनी भरावी. रावांची सेवा जन्मभर करावी. रावांची सेवा जन्मभर करावी. पौर्णिमेच्या चंद्राने उजळला आसमंत सारा. पौर्णिमेच्या चंद्राने उजळला आसमंत सारा. रावांच्या आयुष्यात नाही दुःखाला थारा. रावांच्या आयुष्यात नाही दुःखाला थारा. आईने लावले वळण, वडिलांनी दिले शिक्षण. आईने लावले वळण, वडिलांनी दिले शिक्षण. रावांची पत्नी हेच माझे भूषण. रावांची पत्नी हेच माझे भूषण. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना. रावांचे नाव घेण्यासाठी उखाणा काही जुळेना. रावांचे नाव घेण्यासाठी उखाणा काही जुळेना. मैत्रिणींनो, तुम्हाला जर उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मोगऱ्याचा केला गजरा, गुलाबाचा केला हार. मोगऱ्याचा केला गजरा, गुलाबाचा केला हार. राव आहेत माझ्यासाठी परफेक्ट जोडीदार. राव आहेत माझ्यासाठी परफेक्ट जोडीदार. देवासमोर लावते समई, त्यात उजळल्या ज्योती. देवासमोर लावते समई, त्यात उजळल्या ज्योती. राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
पर्जन्याच्या वृष्टीने धरणी होते हिरवीगार. पर्जन्याच्या वृष्टीने धरणी होते हिरवीगार. रावांच्या नावाने घालते मंगळसूत्राचा हार. रावांच्या नावाने घालते मंगळसूत्राचा हार. महादेवाच्या पिंडीला वाहते फूल आणि पान. महादेवाच्या पिंडीला वाहते फूल आणि पान. रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचा ठेवून मान. रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचा ठेवून मान. पार्वतीने प्रण केला शंकरालाच वरीन. पार्वतीने प्रण केला शंकरालाच वरीन. रावांची सेवा जन्मभर करीन. रावांची सेवा जन्मभर करीन. दानशूर व्यक्ती म्हणून ओळखला जातो कर्ण. दानशूर व्यक्ती म्हणून ओळखला जातो कर्ण. रावांचे नाव घेऊन करते तुमचा आग्रह पूर्ण. रावांचे नाव घेऊन करते तुमचा आग्रह पूर्ण. गणपतीचे वाहन उंदीर, महादेवाचे वाहन नंदी. गणपतीचे वाहन उंदीर, महादेवाचे वाहन नंदी. रावांचे नाव घेण्याची वारंवार मिळू दे संधी. रावांचे नाव घेण्याची वारंवार मिळू दे संधी. सरस्वती शोभते विद्येने, लक्ष्मी शोभते धनाने. सरस्वती शोभते विद्येने, लक्ष्मी शोभते धनाने. रावांची पत्नी म्हणून जीवन जगते मानाने. रावांची पत्नी म्हणून जीवन जगते मानाने. महादेवाला वाहते बेलाचे पान. महादेवाला वाहते बेलाचे पान. रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. मैत्रिणींनो, तुम्हाला हे उखाणे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुम्हाला हे उखाणे कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पहाटेचा सूर्य आकाशाला देतो शोभा. पहाटेचा सूर्य आकाशाला देतो शोभा. रावांच्या पाठीवर परमेश्वर उभा. रावांच्या पाठीवर परमेश्वर उभा. सागराला असतो किनारा, नदीला असतो काठ. सागराला असतो किनारा, नदीला असतो काठ. रावांची आणि माझी साता जन्माची गाठ. रावांची आणि माझी साता जन्माची गाठ. फुलांचा सुगंध पानासही लागे. फुलांचा सुगंध पानासही लागे. रावांसोबत जुळले जन्मोजन्मीचे धागे. रावांसोबत जुळले जन्मोजन्मीचे धागे. अलंकारात अलंकार मंगळसूत्र असते मुख्य. अलंकारात अलंकार मंगळसूत्र असते मुख्य. रावांच्या आनंदात आहे माझे सौख्य. रावांच्या आनंदात आहे माझे सौख्य. देवापुढे काढली रांगोळी, रांगोळीत काढली पावलं. देवापुढे काढली रांगोळी, रांगोळीत काढली पावलं. रावांचं वागणं माझ्या मनाला भावलं. रावांचं वागणं माझ्या मनाला भावलं. दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या साता जन्माच्या गाठी. दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या साता जन्माच्या गाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. वसंत ऋतू येताच कोकिळा गाते स्वरात. वसंत ऋतू येताच कोकिळा गाते स्वरात. रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या घरात. रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या घरात.
प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा करावा साठा. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा करावा साठा. रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. मैत्रिणींनो, तुम्हाला हे उखाणे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा. रावांसोबत सुखी संसाराच्या द्या मला शुभेच्छा. रावांसोबत सुखी संसाराच्या द्या मला शुभेच्छा. मी नव्हते सुंदर तरीही मला निवडले. मी नव्हते सुंदर तरीही मला निवडले. रावांचे हेच विचार मला फार आवडले. रावांचे हेच विचार मला फार आवडले. राजहंस पक्षी खातो मोत्याचा चारा. राजहंस पक्षी खातो मोत्याचा चारा. राव बसले मोबाईल बघत तर मी घालते वारा. राव बसले मोबाईल बघत तर मी घालते वारा. एका वर्षात महिने असतात बारा. एका वर्षात महिने असतात बारा. रावांच्या सहवासात वेळ जावो सारा. रावांच्या सहवासात वेळ जावो सारा. मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इंग्रजी भाषेत तांदळाला म्हणतात राईस. इंग्रजी भाषेत तांदळाला म्हणतात राईस. राव हेच माझी पहिली चॉईस. राव हेच माझी पहिली चॉईस. वर्तन असावे नम्र, प्रेमळ असावा स्वभाव. वर्तन असावे नम्र, प्रेमळ असावा स्वभाव. रावांनी दिला माझ्या कलागुणांना वाव. रावांनी दिला माझ्या कलागुणांना वाव. गुलाबाच्या फुलापेक्षा शोभून दिसते कळी. गुलाबाच्या फुलापेक्षा शोभून दिसते कळी. रावांचे नाव घेते तुम्ही म्हणाल त्यावेळी. रावांचे नाव घेते तुम्ही म्हणाल त्यावेळी. काचेच्या ग्लासात कोकणी सरबत. काचेच्या ग्लासात कोकणी सरबत. राव जातात कामावर तेव्हा मला नाही करमत. राव जातात कामावर तेव्हा मला नाही करमत. निरोगी जीवनासाठी फळ खावे ताजे. निरोगी जीवनासाठी फळ खावे ताजे. रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. गुलाबाच्या फुलापेक्षा शोभून दिसते शेवंती. गुलाबाच्या फुलापेक्षा शोभून दिसते शेवंती. रावांना सुखी ठेव हीच देवाला विनंती. रावांना सुखी ठेव हीच देवाला विनंती. शिवरायांनी स्वराज्य जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. शिवरायांनी स्वराज्य जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. रावांचे नाव घेते प्रेमासोबत भक्तीने. रावांचे नाव घेते प्रेमासोबत भक्तीने. शेवंतीचे फूल दिसायला ताजे. शेवंतीचे फूल दिसायला ताजे. राव आहेत माझ्या मनाचे राजे. राव आहेत माझ्या मनाचे राजे. शिवबांसारखा असावा पुत्र, जिजाऊसारखी माता. शिवबांसारखा असावा पुत्र, जिजाऊंसारखी माता. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या आता. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या आता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आईच्या मायेला जगात नाही तोड. आईच्या मायेला जगात नाही तोड. रावांच्या संसाराची लागली मला ओढ. रावांच्या संसाराची लागली मला ओढ. नाव घ्या नाव घ्या म्हणून करू नका गजर. नाव घ्या नाव घ्या म्हणून करू नका गजर. रावांचे नाव घेण्यासाठी मी नेहमीच असते हजर. रावांचे नाव घेण्यासाठी मी नेहमीच असते हजर. हाताने करावे काम, मुखाने म्हणावे राम. हाताने करावे काम, मुखाने म्हणावे राम. रावांच्या संसारात माझे चारही धाम. रावांच्या संसारात माझे चारही धाम. जीवनाच्या सुंदर प्रवासात रावांशी जुळले मन. जीवनाच्या सुंदर प्रवासात रावांशी जुळले मन. कारण त्यांचा स्वभाव आहे सगळ्यात नंबर वन. कारण त्यांचा स्वभाव आहे सगळ्यात नंबर वन. जाऊ माझी ब्युटिफुल, नणंद माझी ग्रेट. जाऊ माझी ब्युटिफुल, नणंद माझी ग्रेट. रावांची आई म्हणतात तूच माझी फेवरेट. पण रावांची आई म्हणतात तूच माझी फेवरेट. विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. राव माझे वृंदावन आणि मी त्यांची तुळस. राव माझे वृंदावन आणि मी त्यांची तुळस. फ्रेंड्स, उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखले जाते पुणे. शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखले जाते पुणे. राव असतात सोबत तेव्हा कशाचे नसते उणे. राव असतात सोबत तेव्हा कशाचे नसते उणे. उन्हाळा आला की खावीशी वाटते कुल्फी. उन्हाळा आला की खावीशी वाटते कुल्फी. रावांना काढायला आवडते माझ्यासोबत सेल्फी. रावांना काढायला आवडते माझ्यासोबत सेल्फी. देश तसा वेश, खान तशी माती. देश तसा वेश, खान तशी माती. राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. एकदंता वक्रतुंडा वंदन करते तुला. एकदंता वक्रतुंडा वंदन करते तुला. रावांच्या सौभाग्यवतीचा आशीर्वाद द्या मला. रावांच्या सौभाग्यवतीचा आशीर्वाद द्या मला. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा. राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा. बदकाचे पिल्लू पोहत होते तळ्यात. बदकाचे पिल्लू पोहत होते तळ्यात. रावांचे नाव घेते मैत्रिणींच्या मेळ्यात. रावांचे नाव घेते मैत्रिणींच्या मेळ्यात. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. रावांचे नाव घेते डॅश डॅश परिवाराची सून. रावांचे नाव घेते डॅश डॅश परिवाराची सून. सौभाग्यवती स्त्रीसाठी हळदी कुंकाचा मान मोठा. सौभाग्यवती स्त्रीसाठी हळदी कुंकाचा मान मोठा. रावांच्या संसारात आनंदाला नाही तोटा. रावांच्या संसारात आनंदाला नाही तोटा.
सीमेवर पहारा देतात भारतमातेचे सुपुत्र. सीमेवर पहारा देतात भारतमातेचे सुपुत्र. रावांच्या नावाने बांधते मी मंगळसूत्र. रावांच्या नावाने बांधते मी मंगळसूत्र. सोळा आहे चारचा वर्ग. सोळा आहे चारचा वर्ग. राव आहेत जिथे तिथेच माझा स्वर्ग. राव आहेत जिथे तिथेच माझा स्वर्ग. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ अजून पाहताय म्हणजे उखाणे तुम्हाला नक्कीच आवडले आहेत. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून आपल्या बहिणीला सपोर्ट नक्की करा. इंग्रजी भाषेत सूर्याला म्हणतात सन. नकळतच रावांनी चोरले माझे मन. नकळतच रावांनी चोरले माझे मन. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा विश्वास. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा विश्वास. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. आईसारखी माया आणि वडिलांसारखे लक्ष. आईसारखी माया आणि वडिलांसारखे लक्ष. राव माझ्या सुखासाठी नेहमीच असतात दक्ष. राव माझ्या सुखासाठी नेहमीच असतात दक्ष. बाजारातून आणली ताजी भाजी. बाजारातून आणली ताजी भाजी. रावांसोबत फिरायला मी नेहमीच असते राजी. रावांसोबत फिरायला मी नेहमीच असते राजी. पिवळा चाफा कमळ निळे. पिवळा चाफा कमळ निळे. रावांसोबत सुखी आहे आईवडिलांच्या पुण्याईमुळे. रावांसोबत सुखी आहे आईवडिलांच्या पुण्याईमुळे. गव्हा तांदळाने भरले सूप. गव्हा तांदळाने भरले सूप. रावांचा स्वभाव भारी आहे खूप. रावांचा स्वभाव भारी आहे खूप. तुमच्याही रावांचा स्वभाव भारी आहे का? कमेंट करून नक्की सांगा. हिंदूंचे पवित्र ग्रंथ आहेत रामायण आणि भगवद्गीता. हिंदूंचे पवित्र ग्रंथ आहेत रामायण आणि भगवद्गीता. राव माझे कृष्ण आणि मी त्यांची सीता. राव माझे कृष्ण आणि मी त्यांची सीता. वसंताची चाहूल. वसंताची लागली चाहूल, वारा सुटला मंद. वसंताची लागली चाहूल, वारा सुटला मंद. रावांना मोबाईल बघण्याचा खूपच आहे छंद. रावांना मोबाईल बघण्याचा खूपच आहे छंद. प्राजक्तांच्या फुलांचा दारी पडला सडा. प्राजक्तांच्या फुलांचा दारी पडला सडा. रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा. रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा. हिमालय पर्वताच्या लांबच लांब रांगा. हिमालय पर्वताच्या लांबच लांब रांगा. रावांचे नाव घ्यायला मला केव्हाही सांगा. रावांचे नाव घ्यायला मला केव्हाही सांगा. आवडीच्या वस्तूंचा मी नेहमीच करते संग्रह. आवडीच्या वस्तूंचा मी नेहमीच करते संग्रह. रावांचे नाव घेते नका करू आग्रह. रावांचे नाव घेते नका करू आग्रह. निरोगी आरोग्यासाठी भाजी खावी ताजी. निरोगी आरोग्यासाठी भाजी खावी ताजी. रावांसोबत फिरायला मी नेहमीच असते राजी. रावांसोबत फिरायला मी नेहमीच असते राजी. येवल्याहून आणली पैठणी, सोलापूरहून आणली चादर. येवल्याहून आणली पैठणी, सोलापूरहून आणली चादर. रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचा ठेवून आदर. रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचा ठेवून आदर.
पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी, पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यासारखी इतर उखाणे पाहण्यासाठी आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टला नक्की भेट द्या. धन्यवाद.